गेल्या अनेक दिवसांपासून संजय राऊत बोलत होते, एकदा आदित्य ठाकरे म्हणाले, आज थेट म्हणजे त्यांच्या पक्षप्रमुख जे पक्षाचे प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून असं वक्तव्य करण्यात आलंय. कुठेतरी म्हणजे आता टाळी दिलीच जाणार असं वाटतंय का?
मला असं वाटतं की ट्रेडमिलवर धावणारे लोक बदलले, ट्रेडमिल तेच आहे. असं आहे की तुम्ही ट्रेडमिलवर धावून एक पाऊल पुढे आलं असं नाही होत ना. ट्रेडमिलवर पावलं पुढे पडतात पण ती तिथल्या तिथे पडतात, ट्रेडमिलवरच राहता तुम्ही. उदाहरण म्हणून सांगतो, ज्यावेळा 2014ला 2017ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला युती करायची होती तेव्हा बाळा नांदगावकर दादरवरनं मातोश्रीपर्यंत पोचले, मातोश्रीच्या आतमध्ये गेले. दुर्दैवाने उद्धव ठाकरेंनी त्यांना मुलाखत दिली नाही किंवा त्यांना भेटले नाहीत, पण सुभाष देसाईंना जो राजसाहेबांचा निरोप होता तो त्यांनी दिला आणि सांगितलं की हा निरोप आपण उद्धव साहेबांपर्यंत पोचवावा. ह्याला म्हणतात प्रस्ताव देणं, जो अजूनपर्यंत आमच्याकडे आला नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील. बाकी तुम्ही तिकडनं काय बोलले, इकडनं काय बोललात, तिकडनं काय बोललात, ह्या गोष्टीला काय अर्थ नाही ना. बरं, त्यात बोलायचं ते पण कोड्यात बोलायचं, असं नाही म्हणायचं की आम्ही युती करू. महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल म्हणजे काय होईल, हे कोडं करता येईल.
आणि बातमी पण देऊ असं ते म्हणाले. म्हणजे काय आहे का संवाद, म्हणजे राज ठाकरेंसोबत काही संवाद झालाय किंवा काही पदाधिकारी आलेत किंवा फोनद्वारे काही झालं असेल किंवा आपल्यापर्यंत म्हणजे नेत्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय का ठाकरेंच्या माध्यमातून?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जबाबदार नेता, जबाबदार कार्यकर्ता, जबाबदार महाराष्ट्र सैनिक म्हणून मी आपल्याला अतिशय स्वच्छ आणि स्पष्ट शब्दात सांगतोय, आत्तापर्यंत या क्षणापर्यंत जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय आमच्यापर्यंत कुठलाही युतीचा प्रस्ताव आलेला नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण काय वाटतं, दोन्ही पक्ष आता जर पाहिलं तर एका ज्या परिस्थितीमध्ये आहेत, जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर नवी झेप घेता येईल महाराष्ट्रामध्ये या दोन्ही पक्षांना, असं वाटतं आपल्याला?
आत्याबाईला मिशा असत्या या गोष्टीला उत्तर नाही. ज्यावेळेला मिशा येतील त्यावेळेला केस मोजू.
पण ज्या पद्धतीने ही संपूर्ण चर्चा सुरू आहे आणि ह्या चर्चेचं जे उदम झालंय त्यामध्ये आता नाशिकमध्ये म्हणजे दोन्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते असतील, हे एकत्र आलेत. युती व्हावी यासाठी कार्यकर्त्यांचं जे ते म्हणणं जे ते समोर आलेलं आहे, त्या म्हणून नेता म्हणून आपलं म्हणणं काय, कार्यकर्त्यांशी काय संवाद झाला नाशिकच्या?
बघा, कार्यकर्ता असो नेता असो, पहिले मी एक महाराष्ट्र सैनिक आहे, एक कट्टर महाराष्ट्र सैनिक आहे. जो सन्माननीय राजसाहेबांचा आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी वागेन आणि ह्या संदर्भातला जो निर्णय जो राजसाहेब घेतील तो मला 100% मान्य असेल वगैरे हे मोठी गोष्ट नाही, तो जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी काम करेन.
कुठेतरी म्हणजे टाळी देण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याचमधून मनसेचे जे पदाधिकारी आहेत तेच आज मातोश्रीवरती प्रवेश करतात. वैभव दळवी म्हणून मनसेचे पदाधिकारी होते, त्यांनी आज प्रवेश केला त्यांच्या उपस्थितीमध्ये. त्यासोबत कार्यकर्ते देखील जे ते मनसेचे अनेक गेले. नेमकं वैभव दळवी हे मनसेचे आहेत का?
ते काय आहे, उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी त्यांना फसवतात, उगीच हा मनसेचा पदाधिकारी फोडून आणला वगैरे, ते जरा खुश होतात. मला असं वाटतं एक फॅक्ट चेक केलं पाहिजे. वैभव दळवी का आमचा पदाधिकारी नाही, हा कधीतरी 2012-13 होता, पदाधिकारी नाही, महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करायचा. 14ला तो भारतीय जनता पक्षाचं काम करायला लागला, तेव्हा त्याची आम्ही हकालपट्टी केली. तेव्हापासून आजपर्यंत ना आमचा पदाधिकारी आहे, ना आमचा महाराष्ट्र सैनिक आहे, ना आमचा कुठल्या बॅनरवर आहे, ना त्याला कुठलं पद दिलंय, काही नाही. पण ठीक आहे, आता त्यांचे पदाधिकारी त्यांना का फसवतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
पण यापुढे मनसेच्या माध्यमातून कुठलंच पाऊल आता पुढे उचललं जाणार नाही या युतीसाठी, आपलं असं म्हणणं आहे?
आम्ही 2017ला पाऊल उचललेलं, 2014ला पाऊल उचललेलं, प्रस्ताव दिलेला, त्या प्रस्तावाच्या उत्तराची वाट 2025 पर्यंत आम्ही बघतोय.
2025 पर्यंत आपण वाट पाहिली आणि आता ही वेळ कुठेतरी येते असं आपल्याला वाटतंय का? म्हणजे आपण म्हणताय ट्रेडमिल पर्यंत.
अहो, असं तर असं आहे की उत्तर तर द्यायला पाहिजे ना ठोस. काय म्हणजे समजायचं काय? तिथे बोलले की तिथे ते म्हणाले की आम्ही सकारात्मक आहोत, हे आहोत, ते आहोत. तर मग मी काय बोललं पाहिजे मला सांगा. मी पण हो सकारात्मक आहे, पुढे पुढे काय? मला भूक लागली, मला भूक लागली, तुला भूक लागली का तुला जेवायला देतो, तुला भूक लागली का जेवायला देतो, असं बोलून पोट भरता का समोरच्याचं? जेवणाला जेवणात द्यावं लागतं ना.
आज जी घडामोड झाली मनसेमध्ये, म्हणजे वैभव खेडेकर हे कुठेतरी नाराज असल्याच्या चर्चा समोर आल्या आणि आपण त्याचबरोबर अविनाश जाधव असतील त्यांच्यासोबत बैठक करून त्यांची कुठेतरी समजूत काढण्याचा आपण प्रयत्न केलाय. नेमकं हे खरं आहे?
वैभव माझा मित्र आहे हो, बैठक घ्या आणि समजून असं थोडी असतं. आता तुमच्या घरी भावाशी भांडण झालं का बैठक करता भावाबरोबर? हे इथे काय झालंय सांग, माझा भाऊ आहे तो. बैठक बिठक काय नाही, आम्ही बसून गप्पा मारल्या, काय असतील ते चार शिव्या तो मला घालू शकतो आणि चार शिव्या मी त्याला घालू शकतो, एवढी आमची मैत्री आहे.
ज्या पद्धतीने मैत्री आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते मनसेची एक निष्ठाने राहिलेले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, परंतु ज्या पद्धतीने पक्षांमध्ये काही गोष्टी घडत आहेत त्याबद्दल ते नाराज आहेत, अशा काही गोष्टी आहेत आपल्याला वाटतं?
काही गोष्टीमध्ये समज गैरसमज होत राहतात, आपल्या घरी होतात, काय विशेष नाही. आम्ही बघू, आमच्या पक्षाचा अंतर्गत विषय आम्ही सॉल्व्ह करू.
नक्कीच. धन्यवाद सर आमच्या संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande होते. नक्की जर पाहायला गेलं उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यानंतर त्यांचं उत्तर जे ते आपल्याला पाहिजे होतं ते त्यांनी आपल्याला दिलेले.